Audio Jungle. Audio Jungle.
तासगाव शहरातील वाहनधारकांनी शिस्त पाळून वाहतूक शाखा पोलीस प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र यादव यांनी केले. यावेळी यादव साहेब म्हणाले की, तासगाव शहरातील अरुंद रस्ते यामुळे शहरात वाहतुकीची कोंडी होत आहे व वाहनधारकांनी हेल्मेटचा वापर करावा, कोणीही दारू पिऊन गाडी चालवू नये, यामुळे अपघात घडण्याची शक्यता आहे, तरी स्वतःच्या जीविताची काळजी घ्यावी व कुणीही कायदा तोडण्याचा प्रयत्न केल्यास कुणाची गय केली जाणार नाही असे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र यादव म्हणाले.
शाखा आपल्या माध्यमातून तासगावातील सर्व मी नागरिकांना आवाहन करू इच्छितो की तासगावमध्ये सर्व अरुंद रस्ते आहेत. आपण त्या रस्त्यांवरती समविषम पार्किंग केलेली आहे. त्याचप्रमाणे आपण जे समविषम तारखेला ज्या पद्धतीने पार्किंग आहे त्याच ठिकाणी पार्किंग करावं, अदरवाईज आपल्यावर दंडात्मक कारवाई करण्याचे प्रयोजन आहे. तसेच गेल्या वर्षीच्या ज्या अपघात आहेत त्याच्यामध्ये लक्षणीय वाढ झालेली दिसून येते आणि त्या झालेल्या वाढीमध्ये जे मानवनिर्मित जी कारणं आहे त्याच्यामध्ये असं दिसतंय की जे वाहनधारक आहेत, मोटरसायकल चालक आहेत, हे ड्रंक अँड ड्राईव्ह करून म्हणजे दारूचं किंवा मद्याचं प्राशन करून वाहन चालवत आहेत, ते हेल्मेटचा वापर करत नाहीत, ट्रिपल सीट असतात. त्याचबरोबर जे चारचाकी वाहन चालक आहेत ते सीट आपल्या जो सेफ्टी बेल्ट असतो त्याचा वापर न करता वाहन चालवत असताना दिसून येत आहेत. त्यामुळं आपल्या माध्यमातून या जे सर्व गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टींचा लोकांमध्ये प्रचार प्रसार करावा ही मी आपल्यास विनंती करतो. जय हिंद, जय.
Audio Jungle.